तो गजेंद्र पूर्वजन्मामध्ये पांड्यवंशी द्रविड देशाचा राजा होता आणि त्याचं नाव इंद्रद्युम्न होते आणि तो भगवंताचा उपासक होता. तो जेव्हा जंगलामध्ये उपासना करायचा, ते स्थळ मलई पर्वत, त्या मलई पर्वतावरती तो राहत होता आणि भगवंताची उपासना करण्याकरता तो मौन व्रत त्याने धारण केलं होतं. त्या ठिकाणी शिष्य मंडळीसह अगस्त मुनींचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर हा जो गजेंद्र होता पूर्वजन्मामध्ये इंद्रद्युम्न उपासनेमध्ये मौन धारण करून ध्यानस्थ बसला होता. तर अगस्त मुनीला काय वाटलं, अरे आमचं या ठिकाणी आगमन झालं आणि हा जड बुद्धी जड हत्तीसारखा बसून राहिला, आमचा सन्मान नाही केला, आमचा मान नाही केला, आमच्या सोबत राम राम नाही केला, नमस्कार नाही केला, जा मी तुला शाप देतो की तू पुढच्या जन्मामध्ये हत्ती म्हणून राहशील. म्हणून तो गजेंद्र नावाचा हत्ती पुढच्या जन्मामध्ये पशु योनीमध्ये आला. पण पहिल्या जन्मातला तो द्रविड देशाचा पांड्यवंशी राजा होता आणि नाव त्याचं होतं इंद्रद्युम्न. आणि तो मगर आहे ना मगर, तोही पूर्वजन्मामध्ये एक श्रेष्ठ गंधर्व होता. त्याचं नाव हु हु, त्याचं नाव हु हु. असा तो श्रेष्ठ गंधर्व तोही देवान नावाच्या ऋषीने त्यालाही शाप दिला होता, म्हणून तोही मगर म्हणून तिथे पशु योनीमध्ये जन्माला आला होता. भगवंताने या दोघांनाही पशु योनीतून मुक्त केलं आणि सर्वप्रथम उद्धार झाला असेल तर मगराचा झाला. आता मगराचा का बरं झाला? कारण धावा तर गजेंद्राने केला. अहो ज्याने धावा केला त्याचा पहिला उद्धार पाहिजे की ज्याने धावा केला नाही त्याचा उद्धार पाहिजे? पहा, मी तुला स्पष्टीकरण देतो आहे. भगवंताचा जो भक्त आहे त्याचा भगवंत उद्धार तर करतोच आहे, पण भगवंताच्या भक्ताच्या चरणाला ज्याने पहिल्यांदा स्पर्श केला ज्याने भगवंताच्या भक्तांचा सन्मान केला, त्यांना स्मरण चरण स्पर्श केला, त्यांचा सन्मान केला, त्यांचं चरण जर धरलं तर सर्वप्रथम भगवंत ज्याने चरण धरलं त्याचा उद्धार करतात. तर असा हा गजेंद्र मोक्ष. अंतकाळी त्याने भगवंताचं चिंतन केलं म्हणून त्याचा तो उद्धार झाला आणि शाप योनीतून त्याची मुक्ती झाली. पुढे पुन्हा राजा परीक्षितांनी शुक महाराजांना प्रश्न केले, महाराज, जीवनामध्ये परमार्थ करण्याकरता काय काय केलं पाहिजे? तर सेवा सांगितली, भगवंताचं नामचिंतन सांगितलं.